नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. घरात भाजीला काही नसेल किंवा मग उन्हाळ्यामध्ये भाज्या महाग झाल्या असतील तेव्हा भाजीला काय बनवायचा हा प्रश्न पडतो. अशा वेळी घरातल्या साहित्यामध्ये आपण ही चमचमीत आणि झणझणीत भाजी नक्कीच बनवू शकतो. ही भाजी ना बनवायला अगदी साधी सिंपल आहे. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करू. तर त्यासाठी सुरुवातीला एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी पॅनमध्ये बघा आता आपण दोन मोठे चमचे मी शेंगदाणे घातलेत. आता जे शेंगदाणे आहेत ते आपण हलके असे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे त्यांना बघा चांगले डाग पडले तर हे शेंगदाणे काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये बघा मी पाव वाटी इतके हे पांढरे तीळ घातलेत. हे पण आता आपण चांगले तडतड उडेपर्यंत भाजून घेणार आहोत. तीळ पण चांगले भाजलेत तर हे काढून घेऊ. त्यानंतर त्याच पॅनमध्ये बघा मी पाऊण वाटी इतकं सुकं खिसून घेतलेलं खोबरं घेतलंय आणि हे भाजून घेतोय. आता हे जे खोबरं आहे ना हे पण आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. खोबऱ्याला पण बघा आता चांगला असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता हे जे भाजून घेतलेलं खोबरं आहे तर हे पण आपण एका साईडला वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आता मगाशी भाजून घेतलेले शेंगदाणे आणि तीळ जे बघा हे चांगले गार पण झालेले आहेत. आता आपण जर खोबरं भाजून घेतलं तर मी खिसून घेतल्यामुळे ते बारीक झाले, थोडंसं हाताने चुरून घेऊ शकतो. आता हे पुन्हा वाटण्याची गरज नाही आहे. तर सुरुवातीला इथं बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे आणि तीळ काढून घेते. यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे काप हे घालून सगळं बारीक वाटून घेतलं आणि शेवटी बघा मी सुकं खोबरं पण घालून एक गुरकी काढून घेतली. आता हे जे वाटण होतं ना ते एका ताटामध्ये काढलं. अर्धा चमचा काळे मसाला, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा कांदा लसूण चटणी, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळदपूड घातली, बारीक चिरून घेतली कोथिंबीर घातली. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल ना तर तुम्ही याच्याऐवजी गरम मसाला पण वापरू शकता. आता बघा हे सगळं मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये ना आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. हा जो सुका मसाला आपण बनवून घेतला ना तर हा कोणत्याही भाजीला आपण बनवू शकतो. तर हा मसाला तयार आहे, हा साईडला ठेवूयात. आता त्याच पॅनसाठी आपण रस्स्यासाठी लागणारं एक वाटण बनवू. तर त्या बघा पुन्हा तव्यामध्ये मी एक छोटा चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे उभ्या आकारामध्ये चिरून घेतले होते तर ते वापरले. आता हा कांदा चांगला आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. ही रेसिपी जी आहे ना ती अगदी साधी सिंपल आणि बऱ्याच भागामध्ये ती बनवली जाते. सगळ्यांना ती खूप आवडते. पण माझी आजी बनवायची आणि म्हणून मला ती आवडते, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करावी. आता बघा कांदा छान असा भाजला गेला की ह्यामध्ये दोन चमचे मी सुकं खोबरं घातलं, इथे खिसून घेतलेलं खोबरं घातलं. हे पण आता आपण कांद्यासोबत चांगलं असं परतवून घेतलं.
आता कांदा आणि सुकं खोबरं हे दोन्ही पण बघा आता चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण सात ते आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे काप घालून एक दोन ते तीन मिनिटात हे परतून घेणार आहोत. ह्या वाटणामुळंच आपल्या रेसिपीला चव खूप छान येते. तर आता बघा हे वाटण सगळं चांगलं भाजलं गेलंय, तर गॅस बंद करून हे थंड करून घेणार आहोत. वाटण पूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे संपूर्ण जिन्नस काढून घ्यायचे. यामध्ये आता आपण भरपूर सारी कोथिंबीर घातली आणि थोडंसं पाणी घालून आता आपण हे बारीक असं वाटण जे आहे ते वाटून घेणार आहोत. तर आपलं तयार आहे रश्श्यासाठी लागणारं ओलं वाटण. तर वाटण तयार आहे, तर सुरुवातीला आपण रस्सा बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथं बघा आता मी एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घातलं. ह्या रेसिपीला तुम्ही थोडं तेल जास्त वापरलं तरी पण चालेल. त्यानंतर पाव चमचा मी मोहरी घातली. मोहरी चांगली उडल्यानंतर गॅस बारीक करून जे आपण मगाशी ओलं वाटण वाटून घेतलं होतं तर ते संपूर्ण वाटण घातलं आणि गॅस मीडियम करून आता हे जे वाटण आहे हे आपण सगळं चांगलं तेलावरती परतवून घेणार आहोत. वाटणातले सगळे जिन्नस आपण आधी भाजून घेतले होते, पण पुन्हा तेलावरती आपण दोन मिनिटं ते परतवून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकताय वाटणाला आपल्या छानपैकी असं तेल सुटलेलं आहे. छान तेल सुटलं ना की वाटणाला एक खमंगपणा येतो. आता गॅस बारीक करायचा. यामध्ये पुन्हा थोडे मसाले घालू. ह्यामध्ये मी पाव चमचा इतकी हळदपूड घातली. त्यानंतर एक मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट हे मी रंगासाठी वापरले, ह्यांना छान असा रश्श्याला छान तर्री सुटते. त्यानंतर एक मोठा चमचा आपण याच्यामध्ये कांदा लसूण चटणी ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता आणि अर्धा चमचा काळा मसाला वापरला. आता हे सगळे जिन्नस आपण ह्या ओल्या वाटणासोबत पुन्हा छान असे मिक्स करून दोन मिनिटं परतवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता वाटणाला छान रंग आलाय. तर ह्यामध्ये आता आपण एक चमचा धनेपूड घालूयात आणि पुन्हा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. काश्मीरी लाल तिखट वापरल्यामुळं रश्श्याला ना छान तर्री येते, त्यामुळे तुम्ही रंगासाठी काश्मीरी लाल तिखट वापरू शकता. आता वाटण बघा मी पुन्हा दोन ते तीन मिनिटं हे सगळं चांगलं परतवून घेतलं. आता ह्यामध्ये आपण दोन ते अडीच ग्लास इतकं पाणी घालतोय. आता आपल्याला जितका रस्सा हवा आहे ना तितकं आपण पाणी घालतोय, पण मी सुरुवातीला थोडा रस्सा बनवताना पातळसर बनवणार आहे, कारण आपण आणखीन काही घटक यामध्ये ॲड करणार आहोत, त्यावेळी पुन्हा हा रस्सा थोडा घट्टसर बनतो. त्यामुळे तर साधारणपणे मी अडीच ते तीन ग्लास पाणी घातलं. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं बघा छान असं मिसळून तयार झालं की गॅस मीडियम करून ह्याला छान उकळी काढून घ्यायची. आता रश्श्याला उकळीपर्यंत ना आपण आता मोदकाची तयारी करूया. तर त्यासाठी इथं बघा मी एका भांड्यामध्ये एक वाटी इतकं मी हे बेसनाचं पीठ घेतलं. ह्यामध्ये आता आपण दोन ते अडीच चमचे गव्हाचं पीठ घालूयात. गव्हाचं पीठ जास्त वापरायचं नाही. तर ही दोन्ही पीठं चांगली मिक्स केली. अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून वापरला.
त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं, पाव चमचा हळद पूड, अर्धा चमचा मी काश्मीरी लाल तिखट वापरलं आणि एक छोटा चमचा इथं मी कच्चं तेल वापरलं. आता कच्च्या तेलामुळं काय होतं, रेसिपी छान अशी खमंग आणि खुसखुशीत बनते. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले मिक्स करून घ्यायचे. जे तेल घातलं होतं ते पिठांना चांगलं चोळून घ्यायचं. तर आज जे आपण मोदक बनवतो ना, तर आजची रेसिपी आपली मोदकाची आमटी आहे. तर आता ना ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पण घट्टचा गोळा मळतोय. लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये पाणी घालताना खूप सारं पाणी घालू नका, कारण जर हे पातळसर जर झालं तर काय होतं, पुन्हा ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालावं लागतं आणि मग मोदकांना आकार चांगला येत नाही. त्यामुळे ना बेसनाच्या पिठाला थोडंसं बेताचंच पाणी घालावं. साधारणपणे मी तीन ते चार चमचे त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हा जो गोळा आहे तो सगळा बघा मी चांगला असा घट्टसर असा मळून घेतला. आता ना गोळा मळून तयार आहे. तर पुन्हाच्यावरती अर्धा छोटा चमचा पण तेल घालायचं आणि हे सगळं चांगलं असं मळून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. तर बरेच ठिकाणी ना मोदकाची आमटी खूप प्रसिद्ध आहे, बऱ्याच जणांना खूप आवडते. नॉनव्हेज खाणारे किंवा जर ज्यांना नॉनव्हेज आवडत नाही अशांना जर तुम्ही ही मोदकाची आमटी बनवून द्याल ना तर ते पण अगदी मोदक एन्जॉय करत खातील अशी रेसिपी तयार होते. तर गोळे तयार आहेत. ह्यातला छोटा गोळा बघा मी पोळपाट लाटण्यावरती ठेवून ह्याची छोटी पारी बनवून घेतली. तुम्ही लाटून किंवा मग हातावरती पण ही पारी बनवू शकता, जसं तुम्हाला शक्य असेल तसं तुम्ही ती पारी बनवू शकता. आता पारी बनवून घेतली, ह्याच्यावरती तर आपण एक मोठा चमचा सारण घातलं, जे आपण मगाशी कोरडं सारण किंवा सुकं सारण करून घेतलं होतं खोबरं आणि तिळाचं, तर ते घातलं. आणि त्यानंतर आपण जशा पद्धतीने आपण मोदकाला पाऱ्या करतो अगदी त्याच पद्धतीने याच्या पाऱ्या करून घ्यायच्या. आता बघा पाऱ्या अगदी छान तयार झालेल्या आहेत. सारण पण आपण याच्यामध्ये भरपूर असं भरलेलं आहे. तर आता सगळ्या पाऱ्या आपण एका जागी करून याला छान असा मोदकाचा आकार देणार आहोत. मोदक करताना ना कधीही लक्षात ठेवा, खूप मोठे मोदक करायचे नाहीत ह्या आमटीसाठी, थोडेसे मी छोट्या आकाराचे करते, कारण जेव्हा ते आमटी बनवतात तेव्हा ते पुन्हा छान असं मोठे फुगतात आणि मग ते खूप मोठे असे मोदक तयार होतात. आणखीन एक पारी लाटून घेतली. आता ह्यामध्ये पण पुन्हा सारण घातलं आणि अगदी आपण सारणाचे मोदक कसे करतो ना तशाच मी ह्याच्या पाऱ्या करून घेतल्या. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. तर आता इथं बघा आपले सगळे जे मोदक आहेत ते तयार करून झाले आहेत. मोदकांना आकार देखील अगदी मस्त आला आहे. कायम तर आपण गोड मोदक खातोच, पण असे मोदक खाण्याची मजा काही वेगळीच. मोदक तयार होईपर्यंत इकडे आपल्या रश्श्याला छान अशी उकळी पण आली होती आणि तर्री बघा अगदी अप्रतिम तर्री सुटलेली आहे. आता उकळी येत असतानाच थोडा गॅस मोठा करायचा आणि त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले मोदक सोडून घ्यायचे. लक्षात ठेवा, मोदक सोडतेवेळी आपल्या रश्श्याला चांगली उकळी यायला हवी आणि गॅस मोठा असायला हवा, म्हणजे हे मोदक अजिबात आपल्या रस्स्यामध्ये जाऊन फुटत नाहीत. सगळे मोदक छान असे घालून तयार झाले की गॅस थोडासा मीडियम करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून आता आपण एक चार ते पाच मिनिटं हे मोदक शिजवून घेणार आहोत.
चार ते पाच मिनिटानंतर झाकण काढून चेक करूयात. बघा मोदक अगदी आकाराने डब्बल झालेले आहेत आणि थोडासा मोदकांच्या खालच्या साईडला खड्डा पडलेला आहे. बघा असा खड्डा पडला असेल ना तर मोदक अगदी परफेक्ट शिजलेत असं आपण समजायचं, किंवा तुम्ही थोडंसं हाताने चेक पण करून घेऊ शकता. जे बेसन पीठ आहे ते पटकन शिजतं. आता आपली मोदकची आमटी तयार आहे. वरून आपण बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घातली आणि आपली गरमागरम चमचमीत झणझणीत चवीची नॉनव्हेजसुद्धा विसरून जाईल अशी मोदकाची आमटी तयार आहे. ही जी आमटी आहे ना ही भाकरीसोबतच खाण्याची मजा काही औरच आहे. गरमागरम भाकरी आणि अशी मोदकाची आमटी असेल ना तर अजून काही नको असं वाटतं. सोबत फक्त फोडून घेतलेला हाताने कांदा घ्यायचा आणि अशी गरमागरम आमटी ही सर्व करायची. तर तुम्हाला आजची घरात भाजी नसताना किंवा उन्हाळ्यामध्ये भाज्या महाग झाल्या असताना अशी सगळ्यात सोपी आणि सगळ्यांना आवडेल अशी चमचमीत भाजी तयार आहे. तुम्ही ना कधीतरी पाहुणे घरी येणार असेल आणि त्यांना जर काहीतरी वेगळं बनवून द्यायचं असेल त्यावेळी पण तुम्ही अशी मोदकाची आमटी बनवून देऊ शकता. कारण कायम तर आपण पनीरची भाजी किंवा कुर्मा करत असतोच, काहीतरी वेगळं आणि नाविन्यपूर्ण बनवायचं असेल तर अशी मोदकची आमटी जरूर करून बघा. तर तुम्हाला माझी आजची ही मस्त चमचमीत चवीची ही मोदकाची आमटीची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कमेंटद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हे सांगायला विसरू नका. चला तर भेटूयात लवकरच. धन्यवाद.